हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. ते आजचा माझा ब्लॉग. तर हे माझं काम असं आहे की भरपूर कामं पडलेले असतात आणि कामाचं म्हटलं तर तेच आवरायला लागतं आणि कागदपत्र वगैरे सर्व मी काढलेले होते आवरण्यासाठी, तर त्याच्यामध्ये एवढे कागदपत्र निघलेले, बाकीचे रिकामे, कधी चांगले. आणि बेडवरचं पण मला आवरायचं होतं, त्याच्यामुळेच मग मी कागदपत्र पण आवरून घेतले आणि बेडचं पण मी आवरायला घेतलं होतं. म्हणून म्हटलं पटकन दोघं कसं आवरून पटकन होऊन जाईन. आणि हे लेकरं असे असतात की पूर्ण घाण वगैरे करतात, तर मग सारखं सारखं आवरावं लागतं पूर्ण. इकडं कपडे फेकतात, तिकडे कपडे फेकतात. बाबू तर आमचं तर बसलेलं होतं कागद घेऊन पूर्ण पसारा. तर ही बघा कसं बसलेलं होतं कागद गोळा करत आणि माझी मजा बघत होतं की कागद तर भरपूर होते, असे काढलेले होते फेकण्यासाठी आणि हे फेकूच देत नव्हतो, तो बसलेलं होतं. आणि माझं काम तर भरपूर असतात मला तर दुपारचे, तर मी ह्या दुपारी काढते व्हिडिओ. आणि कपड्यातले कपडे ना अशा गोड्या वगैरे झालेले होते, तर त्याच्यामुळे मग मी कपड्याचे घडी करण्यासाठी घेतलेले होते. घडी केली वगैरे आणि नंतर मग झाडायला घेतलं. आणि झाडायला घेतलं तर बापरे, तुम्ही बघू शकतात की इतके खेळणे खेळणे त्यांचे भरपूर असे झालेले होते, पलंगाखाली पडलेले होते सर्व खेळणे. मग मी ते परत खेळणे काढले ना, परत मग मी ते पोतडीत पिशीमध्ये भरून ठेवले. मग त्याला असं वाटलं, माझ्या बाळाला असं वाटलं होतं की बा आता मम्मी फेकते का काय माझे खेळणे. आणि नंतर इकडे दूध पण तापवायचं बाकी होतं की त्याला दूध लागते म्हणून सण. मग दूध मी इकडं पातेल्यामध्ये ठेवलं होतं दूध तापण्यासाठी, तोपर्यंत माझं दूध पण तापणं होऊन गेलं होतं. इकडं न्यारा ते तरा देत होतं मला की मम्मी मला पण गॅसच्या वाट्यावरती उचलून मला घे म्हणलं होतं. आणि इकडं दूध मला ठेवायचं होतं तापण्यासाठी आणि ते मला ओढत होतं इकडं मागं. मग मग त्याला उचललं आणि गॅसच्या वाट्यावरती मी त्याला ठेवलं होतं. तोपर्यंत मग माझं बाकीचं काम होतं, तोपर्यंत बाकीचे कामं होते मला राहिलेले. मग मी बाकीचे कामं करून घेतले आणि ते बसलं होतं बघत, कारण की त्याला लागली होती भूक आणि ते खाण्यासाठी तर बोलू पण शकत नव्हतं. तर मग रडत होता, कुंकुम करत होता माझ्या मागं. मग त्याला खाली उचललं आणि त्याच्यासाठी मी खाण्यासाठी बनवायला घेतलं होतं स्वयंपाक. म्हटलं याला पटकन खायला देते बनवून सण. मग त्याला मी बनवले पोहे आणि त्याला खायला दिलेत पोहे. आणि माझा स्वयंपाक पण अजून बाकी होता दुपारचा. म्हटलं स्वयंपाक पण पटकन करून घ्यावा. मग तवा पण ठेवला होता तिकडे चपात्या करण्यासाठी आणि इकडे याला पोहे करायसाठी पण ठेवलं होतं. इकडे मी पोहे वगैरे करून घेतले आणि तिकडे चपात्या वगैरे करायच्या बाकी होत्या. मग म्हटलं तिकडे तवा तपल तोपर्यंत याला मी फोडणी वगैरे देते पोह्यासाठी. जिरं वगैरे मोहरी असं टाकून घेतलं त्याच्यासाठी करण्यासाठी. ते तिखट पण काही खात नाहीत, त्याच्यामुळं मग मी त्याला नॉर्मली असे पोहे करून दिले होते मी त्याला. आणि काम पण अजून तर बाकीच होते माझे.
रॅकमध्ये तर एक भांडं पण दिसत नव्हतं की किती भांडे होते. पण पुरत धुवायला भांडे मी टाकले होते आणि चपात्या करायच्या होत्या इकडं परत अजून. मग कणिक वगैरे घेतलं आणि स्वामीचं मंदिराजवळ आवरायला घेतलं होतं. परत मग आवरायचं पण बाकी होतं अजून, थोडं आवरलं होतं आणि थोडं बाकी होतं. पटकन आवरून वगैरे घेतलं, तोपर्यंत पार्सलवाला आला. तर मग पार्सल घेऊन आलो आणि दीदी लगेच लागली फोडायला की काय काय नाही म्हणून सण. तर होता त्याच्यामध्ये माझा ड्रेस. तिला असं वाटलं की माझाच ड्रेस आहे काय, मग तो माझा ड्रेस होता. मग ती लागली बघायला, मग सर्व फोडलं वगैरे तिने आणि मग तिला वाटलं की माझा नाही आहे म्हणून सर मग तिने ठेवून वगैरे दिला. तर मग हे आमचे शिवाजी महाराज, हे आमचा फोटो आहे वरती आम्ही टांगून ठेवलेला आहे, छान दिसतो घरामध्ये टांगलेला. आणि मग म्हटलं बरेच दिवस झाले.